सगळ्याच इच्छा पूर्ण करतात, पण त्याला सुद्धा पण आहे. काय पण आहे? ते तसं नाही मणी नाही भावानी देवा मला पाव, तसं करून चालणार नाही. पण आहे त्याला, काय पण आहे मामा सगळ्या इच्छा पूर्ण करतात, पण त्यांच्यावरती तेवढी निष्ठा, आदर, भक्ती, भाव, प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा असणं गरजेचं आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, एवढ्या सगळ्या गोष्टी असल्यानंतर बाळूमामा आपलेसे होतात. आणि बाळूमामा एकदा आपले झाले, देव आपला झाला, हरी आला हाता, मग कैशी भय चिंता. देव आपला झाल्यानंतर चिंताच नाही. भंडाऱ्यातला दुसरा प्रकार महाप्रसाद सेवन करतो तो भंडारा. आणि या मामांच्या तळावरती कितीही लोक येऊ द्या, उपाशी पोटी कधीच कुणी जात नाही आणि आतापर्यंत गेला नाही आणि कधीच जाऊ शकत नाही. का तर मी ताकद सांगू या बघेची, मी अनुभवलंय म्हणून सांगू का तुम्हाला. ज्यावेळी 4 नंबर पालखी आमच्या तावशीतून पुढं मेखळी निरावागज साईडला गेली होती, निरावागज बारामती एरिया. त्या निरावागज मध्ये असताना पावसाचे दिवस होते आणि तळावरती रोज लोक येत होती. 5 ते 6 हजार लोक यायची. किती लय ते 6,500 पर्यंत लोक असायची. आणि ज्या दिवशी माझं कीर्तन होतं त्या दिवशी नेमका पाऊस पडला. पाऊस पडल्याबरोबर लोक झाली कमी. लोक येत होती बाबा किती, 6,000 लोक येत होती. त्या दिवशी लोक आली 4,000 फक्त. लोक आली 4, बारामती एरिया भरपूर लोक येत होती. 4,000 लोक आली आणि चालू कीर्तनात रिमझिम थोडाच पाऊस होता, जागेवर पाऊस थांबला. पाऊस थांबल्याबरोबर लोक पटापट घराच्या बाहेर निघू लागले, लांबून लोक येऊ लागले. बरोबर 9च्या दरम्यान माणसं भरपूर आले. 4,000 लोकांचं जेवण केलं होतं. जिथं 6,000 लोक यायची तिथं 7,000 लोक आली. बाबा किती, 7,000 लोक आली. मामांच्या प्रसादाची ताकद आहे का, मामाच्या भंडाऱ्याची ताकद आहे का? अरे जिथं 4,000 माणसाचं जेवण होतं ना, अरे तिथं 7,000 लोक जेवली जेवली, पण महाराज सकाळची पंगत सुद्धा जेवली. ही ताकद माझ्या बाळूमामाची, ही सामर्थ्य माझ्या बाळूमामाचे. इथं कधीच काय कमी पडत नाही, इथं कुठल्याही गोष्टीची कमतरता नसते. फक्त मनापासून श्रद्धा आणि भक्ती पाहिजे. बाळूमामा सगळ्या इच्छा पूर्ण करतात. पहिली गोष्ट, बाळूमामांनी भंडारा उत्सव चालू केला. कळालं ना, भंडारा उत्सव चालू केला. दुसरी गोष्ट केली ती म्हणजे मेतक्यात भूतबाधा खांब रोवला. बाबा काय केलं दुसरी गोष्ट, भूतबाधा खांब रोवला. आता भंडारा उत्सव जवळ आलाय म्हणून मी सांगतोय. भूतबाधा खांब रोवला म्हणजे केलं काय? भूत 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 म्हणजे काय? तर काय होतंय माहितीये का, आजकालची मुलं लय शिकली की लय हुशार होतात. काय होतंय, लय शिकली की लय हुशार म्हणतात, जगात भूत नाही, ते अंधश्रद्धा. आता काही गोष्टी महाराज अंधश्रद्धा आहे ते आपण मान्यच केल्या पाहिजे. आहेत अंधश्रद्धा काही गोष्टी. लोक आम्ही बघा वर्षश्राद्धाच्या कीर्तनाला परवा दिवशी त्या मेखळीमध्ये कीर्तन झालं वर्षश्राद्धाचं. आणि कीर्तन झाल्यानंतर एक आजीबाई ओळखीच्या भेटल्या, म्हणले महाराज झालं का जेवण? म्हणजे हो आजी जेवण झालं. तुम्ही केलं का जेवण? नाही म्हणलं मी वरी श्राद्धाचं खाल्लं. मला पटपट पट उत्तर द्यायचं बाबा, कीर्तन पवित्र का अपवित्र?
मोठ्यानं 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 देवाच्या दारात आपण बोलत चला.
पवित्र.
कसं आहे कीर्तन?
पवित्र.
पवित्र कीर्तनाचा परिणाम शेजारी होणाऱ्या अन्नावरती झाला. अन्न पुण्यवान की पापवान?
पुण्यवान.
पुण्यवान अन्न ग्रहण केल्यानंतर आपण पवित्र होऊ का अपवित्र?
पवित्र.
पवित्र. तरी सुद्धा आम्ही वरी सरदाचं खात मरत नाही लगेच, अजिबात मरत नाही. काही अंधश्रद्धा बाळग सगळ्या, आपण दुसऱ्याचं नाही खायचं, आपलं कोण्या खाऊ. काही जैशी करणी होईल, जसं तुम्ही कराल तसं तुम्हाला सुद्धा पुढे. लक्ष द्या, काही अंधश्रद्धा बाळगू नका. लोक म्हणतात कीर्तनाला गेल्यावर चप्पल गेली की 7.5 जाते, 7.5 जाते वय मामा, 350 काम लागतंय, सुखाचं होते, 750 जाते वय ते तेव्हा म्हणे मांजर आडवं गेलं काहीतरी वाईट होतं. लक्ष द्या, मांजर आडवं गेलं की दुप्पट फायदा असतो. काही अंधश्रद्धा बाळगू नका. जसं लोक म्हणतात भूत बीत काय नसतं, भूत आहे, भूत आहे. मी पुरावा देऊन बोलत असतो. लक्ष द्या, भूत म्हणजे काय? एखादा विषय काढला तर तो पूर्णत्वाला न्यावा हा कीर्तनकाराचा नियम असावा असं मला वाटतंय. लक्ष द्या, भूत म्हणजे काय हा प्रश्न आहे आमचा. मामा तुम्ही भूतकाळाची कामं करत होता मामा, तुम्हाला भूत्या मामा म्हणून ओळखत होते मामा. तुम्ही 120 भूत काढली, त्यामुळे तुम्हाला मुळे गुरुमुळे महाराजांची प्राप्ती झाली. ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला मान्य झाल्या मामा. भूत म्हणजे काय? तर ऐका, जो तुमच्या आमच्या सारखा मेलेला आत्मा असतो, मेलेला जीव असतो, जो जीव अतृप्त असतो, ज्या आत्म्याचं अन्नदान, पिंडदान, ज्ञानदान, वस्त्रदान, पाक्षिक श्राद्ध, मासिक श्राद्ध, वार्षिक श्राद्ध, कुठला श्राद्ध कुठला विधी केलेला नसतो, तो आत्मा अतृप्त असतो. आणि अतृप्त आत्मा इकडं तिकडं भटकत असताना ऐनवेळी काळीच्या वेळी तुमच्या आमच्या देहामध्ये तो आत्मा प्रविष्ट होणे, देहामध्ये विलीन होणे, त्याला म्हटलं जातं भूत लागणं. आपल्या भाषेत लागीर झालं म्हणा, मोठे मोठ्याने म्हणायचं हो, लाजायचं नाही, इथं काय लाजायचं? ते उत्तर इकडून पाहिजे होतं, ते इकडून आलं. पण असू द्या, चला आपलीच माणसं सगळी. लक्ष द्या, आपण काय म्हणतो लागीर झालं. पण कसं असायचं सांगू का महाराज, भूत सुद्धा पहिली लय होती, आता भूत अशी राहिली नाही. आमच्या तावशी गावाच्या कडेने नीरा नदी आली, त्या सोनगावमध्ये करा नीरा नदीचा संगम झाला.